नमस्कार मित्रांनो, नुकताच NMMS परीक्षेचा निकाल जाहीर झाला. या निकालामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी आपापल्या जिल्ह्याच्या गुणवत्ता यादीमध्ये आपली छाप उमटवलेली आहे. अनेक विद्यार्थी हे आपल्या शाळांमध्ये अव्वल ठरलेले आहेत. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं मी प्रथमतः मनापासून अभिनंदन करतोय. त्याचबरोबर या विद्यार्थ्यांना सपोर्ट करणारे जे पालक आहेत, या पालकांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतोय. आणि या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना अफाट मेहनत घेऊन मार्गदर्शन करणारे माझे शिक्षक बंधू भगिनी यांचंही मनापासून कौतुक व अभिनंदन करतोय. मित्रांनो, आत्ता या निकालानंतर आपल्याला पुढे काय करायचं आहे, शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी कुठले निकष असणार आहेत, कोणते कागदपत्र असणं आवश्यक आहेत, त्याचबरोबर आपल्याला कोणती ऑनलाईन माहिती गरजेची आहे, हे सगळं आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं, आपण ज्या अटीनुसार या परीक्षेला प्रविष्ट झालेले आहोत ते म्हणजे पालकांचं उत्पन्न हे 3.5 लाखापेक्षा जास्त नसावे. मागील वर्षी आपण उत्पन्न दाखला जमा केलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला यापुढे 5 वर्ष म्हणजेच तुम्ही आता 8वीमध्ये आहात, 9वी, 10वी, 11वी, 12वी या 5 वर्षामध्ये तुम्हाला 1 एप्रिलपासून पुढे उत्पन्नाचा दाखला दरवर्षी काढायचा आहे आणि तो उत्पन्नाचा दाखला आपल्या तहसील कार्यालयाचाच असणे अपेक्षित आहे. तर सगळ्यात महत्त्वाची आपण ही अट लक्षात ठेवूयात की आपल्याला दरवर्षी उत्पन्नाचा दाखला गरजेचा आहे. आता पुढचा मुद्दा आहे की नवीन आपण आता फ्रेश फॉर्म भरणार आहोत, यासाठी काही विद्यार्थ्यांचे राष्ट्रीय बँकेमध्ये खाते असतीलच आणि ते खाते त्यांच्याच नावाचे असले पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं इथे संयुक्त खाते नको. आता संयुक्त खाते म्हणजेच काय, तर अनेक विद्यार्थ्यांचे खाते हे आपल्या पालकांसोबत म्हणजेच आईसोबत किंवा वडिलांसोबत असते, तर असे खाते या ठिकाणी चालणार नाहीत. तर सगळ्यात महत्त्वाचं आपण काय लक्षात ठेवूयात की प्राधान्याने आपण राष्ट्रीय बँकेला देऊयात आणि आपल्या स्वतःच्याच नावाचे असायला पाहिजेत. ओके, पुढे आपण बघतोय की हे जे शिष्यवृत्तीपात्र विद्यार्थी आहेत यांचं जे आधार कार्ड आहे ते विद्यार्थ्यांच्या बँक खात्याशी संलग्न म्हणजे कनेक्टेड असले पाहिजे. त्याला एक शब्द आहे लिंक करणे. मग आताच आपण या सुट्टीमध्ये आधार कार्ड हे आपल्या नॅशनलाइज म्हणजे राष्ट्रीयकृत बँकेशी लिंक करणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचा इथे मुद्दा आहे विद्यार्थी मित्रांनो, आधार कार्ड. आपलं आधार कार्ड हे अपडेट असलं पाहिजे. आता अपडेट म्हणजेच काय, तर आपल्या NMSच्या निकालपत्रकावर जे आपलं नाव आहे त्याचबरोबर आपण NMSला फॉर्म भरत असताना जी बर्थ डेट आहे, बघा काय मुद्दे सांगतोय मी, नाव त्याचबरोबर बर्थ डेट ही आधार कार्डवर आणि NMS संदर्भात जी आपण माहिती दिली आहे किंवा निकालपत्र हे तुम्ही बघू शकता, ही अगदी सेम असली पाहिजे. त्यात कुठलाही लेटर म्हणजे आधार कार्ड असेल त्यात नावामध्ये ए असेल किंवा अजूनही काही असेल, A E I O U, तुमचे काय जे चेंजेस असतील ते दोन्हीकडे सेम असले पाहिजेत, तरच आपलं ऑनलाईन फॉर्म भरताना माहिती ॲक्सेप्ट होते. तर हा एक मुद्दा तुम्ही व्यवस्थितपणे लक्षात ठेवाल. अर्थातच अनेक म्हणजे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांची ही माहिती अगदी बरोबरच असते, शाळेकडून किंवा त्या विद्यार्थ्यांकडून तशा प्रकारची कारवाई देखील याआधी केलेली असते. पुढचा मुद्दा की अनेक विद्यार्थी आठवीला स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये किंवा महानगरपालिकेच्या शाळेमध्ये असतील, त्याचबरोबर शासकीय म्हणजेच फुल्ली गव्हर्नमेंट ज्या शाळा आहेत त्यांच्यामध्ये असतील, खाजगी अनुदानित म्हणजेच प्रायव्हेट ॲडेड स्कूलमध्ये आहे, याच विद्यार्थ्यांना सदर योजना लागू आहे हे आपल्याला माहिती आहेच. परंतु हा मुद्दा कधी येणार आहे, तर आपण आठवीमधून आपली शाळा जर काही कारणास्तव बदलायची असेल आणि आपण इयत्ता नववीमध्ये जर प्रवेश घेणार असू तर सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं की आपली शाळा ही शासकीय असली पाहिजे किंवा स्थानिक स्वराज्य संस्था किंवा खाजगी अनुदानित असेल तर आपण पुढे शिष्यवृत्तीसाठी पात्र राहणार आहोत. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याला आत्ता शिष्यवृत्ती मिळाली आहे, मग पुढे देखील आपण जे अकॅडमिक आहेत म्हणजे नववी असेल, दहावी असेल, अकरावी असेल, बारावी असेल, या इयत्तांना आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. आता अभ्यास करताना जे SC ST आहेत ते नववी आणि अकरावी पहिल्याच प्रयत्नात, त्याचबरोबर जनरल देखील पहिल्याच प्रयत्नात नववी आणि अकरावीला उत्तीर्ण होणं गरजेचं आहे.
परंतु 10वी आणि 12वी या ठिकाणी ज्या बोर्ड एक्झाम आहेत या बोर्ड एक्झामला विद्यार्थ्यांना इथे 55% गुण अपेक्षित आहेत, तर जनरलसाठी 60% गुण आवश्यक आहेत. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, कुठल्याही परिस्थितीत आपल्याला ही शिष्यवृत्ती पुढे मिळवायची असेल तर आपल्या शालेय परीक्षा आहेत यांना अभ्यास करणं गरजेचं आहे. पुढे आपण बघतोय की आता कुठली आपल्याकडून चूक होता कामा नये, जेणेकरून आपण शिष्यवृत्तीसाठी अपात्र होणार नाहीत याची काळजी घेऊयात. मगाचाच मुद्दा आपण पुन्हा रिपीट करतोय की जर विद्यार्थ्यांनी केंद्रीय विद्यालयाला ॲडमिशन घेतलं तर ते या शिष्यवृत्तीसाठी अपात्र राहतील. त्याचबरोबर जवाहर नवोदय विद्यालय, राज्य शासनाकडून वसतिगृहाची सवलत म्हणजे ज्या आश्रमशाळा वगैरे आहेत तिथे विद्यार्थी जर वसतिगृहाची सवलत घेत असतील तर ते अपात्र राहतील. त्याचबरोबर खाजगी विनाअनुदानित म्हणजे प्रायव्हेट अनएडेड स्कूल, ज्यात most of English medium school वगैरे आहेत, इकडे जर विद्यार्थी गेलात तर ते अपात्र राहतील. त्याचबरोबर खाजगी अनुदानित सैनिकी शाळा ज्या आहेत तिथले विद्यार्थी या परीक्षेला अपात्र राहतील. म्हणजेच ॲडमिशन घेताना किंवा पुढे आपण शिफ्ट होत असताना या सगळ्या बाबींचा विचार करायचा आहे. अजून एक महत्त्वाची अट आहे आणि हे म्हणजेच 10वी नंतर अनेक शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी व्यावसायिक अभ्यासक्रमात प्रवेश घेतात. आता व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये सगळ्यात महत्त्वाचं डिप्लोमाला अनेक विद्यार्थी जात असतात, त्याचबरोबर ITIला देखील प्रवेश घेतात किंवा यासारखेच काही व्यावसायिक कोर्स असतील तिकडे जर विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला असेल तर ते 10वीनंतर म्हणजे पुढील 11वी 12वीसाठी या शिष्यवृत्तीपासून वंचित राहणार आहेत किंवा त्यांना या शिष्यवृत्तीचा लाभ घेता येणार नाहीत. आणि हे सर्व केंद्र शासनाचे नियम आहेत, ते आपल्याला पाळावे लागतात. आता काही कारणामुळे विद्यार्थी ऑनलाईन फॉर्म भरणं विसरलाच असेल किंवा त्याच्यामध्ये काहीतरी अडचण आली असेल आणि फॉर्म भरलं नाही किंवा काही कागदपत्र जमा केले नसतील तर शैक्षणिक वर्षाचे अंतर पडल्यास नूतनीकरण म्हणजे त्याला आपण रिन्युअल म्हणतोय, तर हे शिष्यवृत्ती अर्ज भरता येणार नाहीत. तसेच शिष्यवृत्तीच्या नियमांच्या आधारे एकदा बंद केलेली शिष्यवृत्ती कोणत्याही परिस्थितीत पुनर्जीवित म्हणजे ॲक्टिवेट केली जाऊ शकत नाहीत. हा मुद्दा लक्षात ठेवा की कुठल्याही परिस्थितीत गॅप पडता कामा नये आणि या सगळ्यासाठी आपण विद्यार्थी अलर्ट राहणार आहोत. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडलेला असतो की सर डॉक्युमेंट्स नेमकं कोणते असायला पाहिजेत. आता इथे आपल्याकडे यादी आहे की हे फ्रेश विद्यार्थ्यांसाठी म्हणजेच इयत्ता 9वीमध्ये तुम्ही जाणार आहात 8वीतून पास होऊन आणि तुम्हाला आता कुठल्या प्रकारचे डॉक्युमेंट्स आवश्यक आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं बघा की आपण ऑनलाईन फॉर्म भरणार आहोत, ओके, तर ऑनलाईन फॉर्म भरताना तो NMMSचा अर्ज म्हणजे ज्याला आपण रजिस्ट्रेशन फॉर्म म्हणूयात आणि या अर्जावर विद्यार्थ्यांची सही असते, त्याचबरोबर त्या शाळेचे प्रिन्सिपल यांची देखील तिथे सही असते. सो पहिला कागद हा असणार आहे. त्यानंतर मागील आर्थिक वर्षाचा उत्पन्नाच्या दाखल्याची झेरॉक्स आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे ते तहसील कार्यालयाचा असेल आणि हे दरवर्षी असणार आहे. आपलं प्रथम वर्ष आपण 9वीसाठी आहोत म्हणून कुठल्या संवर्गात विद्यार्थी आहे म्हणून जातीच्या दाखल्याची झेरॉक्स या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर विद्यार्थी शिकत असलेल्या शाळेचा बोनाफाईड प्रमाणपत्र, त्याची झेरॉक्स किंवा ते आपण ओरिजिनल देखील जमा करू शकतोय. त्यानंतर विद्यार्थ्याचे आधार कार्डची झेरॉक्स असणार आहे. इयत्ता 8वीची गुणपत्रिका असेल, NMMS गुणपत्रिका असेल आणि NSP पोर्टलवरून डाउनलोड केलेलं बोनाफाईड. आता हे कुठे मिळणार आहे तर ज्यावेळेस आपण ऑनलाईन फॉर्म भरणार आहोत त्यावेळेस आपल्याला NSP म्हणजेच नॅशनल स्कॉलरशिप पोर्टल यावरून डाउनलोड केलेले बोनाफाईड. तर हे सगळे जे झेरॉक्स म्हटलेले डॉक्युमेंट्स आहेत हे ॲटेस्टेड करायचं आहे आणि मग ते विद्यार्थ्यांनी जमा करून शाळेकडे द्यायचे आहेत. तर या प्रकारचे हे 9वीसाठी डॉक्युमेंट्स असणार आहेत. सेम डॉक्युमेंट्स विद्यार्थी रिन्युअल करताना, आता रिन्युअल करताना म्हणजेच विद्यार्थी 10वीला आहे, 11वीला आहे, 12वीला आहे, फॉर्म ज्यावेळेस रिन्यू करतोय त्यावेळेस कुठले डॉक्युमेंट्स असतील तर सेम ते डॉक्युमेंट्स असतील. ओके, आता इथे विद्यार्थी समजा 10वीला आहे तर त्याच्यासाठी 9वीची गुणपत्रिका आवश्यक आहे. विद्यार्थी समजा 11वी आहे तर तिथे 10वीची गुणपत्रिका असेल आणि विद्यार्थी 12वीला आहे तर त्याची 11वीची गुणपत्रिका असणार आहे. तर आपलं जिल्हा परिषद म्हणजेच आपण ज्याला ZP म्हणतोय तर हे कुठल्या प्रकारचे कागदपत्र मागवणार आहेत त्यांची यादी याचप्रमाणे असते. तर अशा प्रकारचे बंच आपल्याला करून हे शाळेमध्ये जमा करायचे असतात. आपण ते एक फ्लो चार्ट बघूयात पुढे. <clears throat> आता बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला इयत्ता 9वीमध्ये फ्रेश फॉर्म भरत असताना हे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे असतात. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला डॉक्युमेंट्स आहेत. तर पालकांचा उत्पन्नाचा दाखला, हे NSP म्हणजेच पुन्हा एकदा सांगतोय नॅशनल स्कॉलरशिप पोर्टल ही केंद्र शासनाची एक अधिकृत वेबसाईट आहे. याच्यावर आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरताना हे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे असतात.
पालकांचा उत्पन्नाचा दाखला, विद्यार्थ्यांच्या जातीचा दाखला आणि सध्या शिकत असलेला बोनाफाईड प्रमाणपत्र आणि जर विद्यार्थी अपंग असेल तर त्याचे अपंगत्वाचे प्रमाणपत्र, या बाबी आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करायच्या असतात. पण मेनली 1, 2 आणि 3 यांच्यासाठी अपलोडची सिस्टीम आहेच. आता विद्यार्थी, शाळा मुख्याध्यापक, जिल्हास्तर शिक्षण अधिकारी आणि मग राज्यस्तर. आत्ता आपल्याला नेमकं काय करायचं असतं तर सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट आहे विद्यार्थ्याला शिष्यवृत्ती पाहिजे, म्हणून विद्यार्थ्यांनी अलर्ट राहिलं पाहिजे की अशा प्रकारचे जे डॉक्युमेंट्स आहेत यात विशेष असं काहीच नाही, फक्त उत्पन्नाचा दाखला दरवर्षी आपल्याला काढावा लागणार आहे आणि बोनाफाईड असणार आहे. सो विद्यार्थ्यांनी अलर्ट राहून प्रत्येक वर्षी NSP portal हा साधारणतः जुलै महिन्यामध्ये सुरू होतोय, तर त्याच वेळेस ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर जे कागदपत्र आहेत त्या कागदपत्रांचे बंच शाळा म्हणजे शाळेच्या मुख्याध्यापकांमार्फत ते जमा केले जातात आणि ते जमा केल्यानंतर डॉक्युमेंट्स बरोबर आहेत की नाही याप्रमाणे फॉर्म व्हेरीफाय किंवा डिफेक्ट किंवा रिजेक्ट केले जातात. तर सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम विद्यार्थ्यांचा राहतो की अनेक विद्यार्थी फॉर्म भरतात पण डॉक्युमेंट्स जमा करत नाहीत, त्यामुळे अनेक विद्यार्थी हे शिष्यवृत्तीपासून वंचित राहतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं यात इनिशिएटिव्ह विद्यार्थ्यांनी घेतलं पाहिजे. त्यांना खूप वेळा मार्गदर्शनाची किंवा अलर्ट करण्याची गरज नाही. आपण जुलै महिन्यामध्ये यासाठी अलर्ट राहणार आहोत. हे डॉक्युमेंट्स शाळेकडे म्हणजे मुख्याध्यापकांकडे जमा केल्यानंतर आपला ऑनलाईन फॉर्म व्हेरीफाय होतील आणि सदर डॉक्युमेंट्स शाळेमार्फत जिल्हास्तरावर पाठवले जातात. जिल्हास्तरावर देखील सर्व डॉक्युमेंटची पडताळणी होते आणि तिथे देखील फॉर्म व्हेरीफाय, then defect किंवा रिजेक्ट केला जातो आणि सदर फॉर्म जिल्हास्तरावरून ऑनलाईन पद्धतीने राज्यस्तरावर फॉरवर्ड केला जातो. तर अशा प्रकारची ही ऑनलाईन प्रोसेस राहते. आणि या सगळ्यासाठी मी पुन्हा एकदा म्हणेन की जो इम्पॉर्टंट फॅक्टर आहे तो विद्यार्थी आहे. विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी स्वतः अलर्ट राहणं गरजेचे आहे आणि हे सर्व नियम समजावून घेतले पाहिजेत. आता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये केंद्र शासनाची जी अधिसूचना आहे, म्हणजे आपण ज्याला GR म्हणूयात, या GRची PDF आपल्याला दिलेली आहे, ती आपण काळजीपूर्वक बघाल. आणि त्याचबरोबर ही जी माहिती सांगितलेली आहे अशीच माहिती आपल्याला त्या PDFमध्ये बघायला मिळणार आहे.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की सदर शिष्यवृत्ती आपल्याला कशी मिळणार आहे. तर बघा, आपण साधारणतः जुलै महिन्यामध्ये फॉर्म, जुलै किंवा ऑगस्ट या महिन्यांमध्ये फॉर्म भरल्यानंतर पुढे आपल्याला मार्च महिन्यामध्ये सदर शिष्यवृत्ती आपल्या खात्यावर जमा होणार आहे आणि या शिष्यवृत्तीची रक्कम 12,000 रुपये असणार आहे. 12,000 याचा अर्थ प्रत्येक महिन्याला 1000 रुपये. मग आता तुम्हाला ही शिष्यवृत्ती 9वीच्या मार्चमध्ये मिळेल, त्याच्यानंतर सेम 10वीच्या मार्चमध्ये मिळेल, 11वीच्या मार्चमध्ये आणि 12वीच्या मार्चमध्ये, आणि त्याच्यानंतर 12वी नंतर देखील 12,000 रुपये जमा होणार आहेत. म्हणजेच 1 2 3 4 5 असे 12,000 गुणिले 5 म्हणजेच 60,000 रुपये शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांना मिळणार आहे. परंतु यात पुन्हा एकदा एक अट लक्षात ठेवा, विद्यार्थी 9वी, 10वी, 11वी, 12वी आणि पुढचं कंडिशन फक्त 12वी पास असणं गरजेचं आहे, एवढंच त्यांनी त्यांच्या GRमध्ये म्हटलेलं आहे. तर मध्येच जर काही अडथळे निर्माण झाले, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं मी मगाशी म्हटलं की कागदपत्रे आहेत, त्याच्यानंतर विनाअनुदानित शाळा असेल, त्याचबरोबर गुण कमी मिळाले असतील किंवा विद्यार्थी स्वतःच शाळेशी अप्रोच झाला नसेल, तर या कारणास्तव विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती जाऊ शकते.